आनंदनगरचा जो सिग्नल आहे, जे लिंकिंग रोड आहे, त्या ठिकाणी आता एक अपघात झाला होता, त्याच्यामध्ये एक शिक्षिकाचा मृत्यूसुद्धा झाला आणि त्याला कारणीभूत तिथे अवैध पार्किंग आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, याकडे कसं पाहता?
बघा, हे अवैध पार्किंग आणि हॉकर्स ह्यांच्यामुळे आमचा जो आनंदनगर आणि बेहरामबाग हा जो विभाग आहे हा पूर्ण खूप त्रासलेला आहे.
इकडे वर्सोवा विधानसभेमधले जे काणेकर आहेत, जे जी बी एस रुग्ण होते, त्यांचा विषय तुम्ही सभागृहात मांडला होता, त्यांनी जागृतशी बोलताना सांगितलं, तुमचे आभारसुद्धा व्यक्त केले होते, कसं पाहताय?
अ, ते सर्वप्रथम ॲक्च्युली मा पंधरा ऑगस्टला ह्या दिलीप काणेकर ह्यांना हा जी बी एसचा आजार झाला होता.
छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, हर हर हर
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे.
Varsova विधानसभेचे आमदार हरून खान यांच्या पुढाकाराने आज इन्फिनिटी मॉल PVR येथे तीनशेहून अधिक नागरिकांसाठी छावा या मराठी चित्रपटाचे मोफत स्क्रीनिंग आयोजित करण्यात आले होते. छावा हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित आहे, ज्यांनी आपल्या शौर्य आणि बलिदानाचे मराठा साम्राज्याचे संरक्षण केले. आमदार खान यांनी जागृत महाराष्ट्राशी बोलताना सांगितले की छत्रपती संभाजी महाराज यांच्या इतिहासाची माहिती सर्व नागरिकांना व्हावी यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यांनी पुढे असेही नमूद केले की आनंदनगर येथील जे काही प्रश्न असतील तेही पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
इकडे वर्सोवा विधानसभेमधले जे काणेकर आहेत, जे जी बी एस रुग्ण होते, त्यांचा विषय तुम्ही सभागृहात मांडला होता, त्यांनी जागृतशी बोलताना सांगितलं, तुमचे आभारसुद्धा व्यक्त केले होते, कसं पाहताय?
अ, ते सर्वप्रथम ॲक्च्युली मा पंधरा ऑगस्टला ह्या दिलीप काणेकर ह्यांना हा जी बी एसचा आजार झाला होता. पंधरा ऑगस्ट या दिवशीच त्याला माहीत पडलं की असं असं झालेलं आहे. मी आम्ही त्याला मल्लिक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर अ, डॉक्टरांनी सांगितलं की बाबा आम्हाला असा संशय आहे की जी बी एस ह्याला झालेला आहे, तर आपण एम आर आय आणि सी टी एस करत बसलो तर वेळ लागणार आणि ह्या तीन चार दिवसामध्ये त्याला खूप त्रास होऊन किंवा अ, हा दगावू पण शकतो. मी त्यांनी सा मला सा- डॉक्टरांनी सल्ला दिला की आम्ही जी बी एसचा सुरू करू का उपचार. मी बोललो सुरू करा जे काय असेल तर. तर त्यांनी इंजेक्शन सुरुवात केली, म्हणून आज तो कमीत कमी जिवंत आहे.
एकीकडे सरकार अ, या उपाययोजनेच्या नावाखाली करोडो रुपयाचा खर्च दाखवतो आणि दुसरीकडे अशा पद्धतीचे गैरसोय होते, कसं पाहता?
नाही, उपाययोजनेच्या नावाने दाखवते सरकार, पण कुठेही उपाययोजना होताना दिसत नाही आहे. तुम्हाला आज पण जी बी एससाठी जे एक एक लाख दोन दोन लाख रुपयाचे जे इंजेक्शन लागतात ते महानगरपालिकेच्या किंवा अ, खास याच्या राजकीय रुग्णालयामध्ये भेटत नाही आहे. हे ॲक्च्युली लोकांना जेव्हा माहीत पडतं तेव्हा ते याच्यावर उपचार झाला, सुरुवातीला उपचार झाला तर माणूस अ, राहू शकतो, नाही तर दगावणार.
सर, महत्त्वाचा आणखी एक प्रश्न होता, आनंदनगरचा जो सिग्नल आहे, जे लिंकिंग रोड आहे, त्या ठिकाणी आता एक अपघात झाला होता, त्याच्यामध्ये एक शिक्षिकाचा मृत्यूसुद्धा झाला.
आणि त्याला कारणीभूत त्याची अवैध पार्किंग आहे ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, याकडे कसं?
बघा, हे अवैध पार्किंग आणि हॉकर्स ह्यांच्यामुळे आमचा जो आनंदनगर आणि बेहरामबाग हा जो विभाग आहे हा पूर्ण खूप त्रासलेला आहे. पार्किंग बिल्डिंगमध्ये पार्किंग मिळत नाही, लोकं रोडवर पार्किंग करतात, रस्त्यावर पार्किंग करतात, जिथे नो नो पार्किंग आहे तिथे पण पार्किंग करतात. हॉकर्स रस्त्यावर पूर्ण येऊन पूर्ण रस्ता काबीज करून बसलेले आहेत. त्याच्यावर कारवाई करण्यासाठी मी महानगरपालिकेला बोललेलो आहे आणि महानगरपालिका शंभर टक्के याच्यावर कारवाई करणार.
आपल्याकडे आनंदनगर आंबेनगर आनंदनगरमध्ये आंबेनगर सोसायटी जी आहे, आंबे सोसायटीमध्ये एक मागणी होते की गेल्या अनेक वर्षाची अस्वच्छता आहे. त्यांची अपेक्षा आहे की तुम्ही त्यांचे जे प्रश्न जे आहेत ते प्रलंबित दूर करा.
शंभर टक्के त्यांचे जे काही प्रश्न आहे ते शंभर शंभर टक्के मी माझ्या कामाने किंवा त्यांनी त्यांना जो काही तिथे प्रश्न दिसत आहे किंवा जे काही काम आहे तो मी करून दाखवणार.
एक शेवटचा प्रश्न, अंधेरी विधानसभेमध्ये पाहिलं गेलं तर शिवसेनेच्या माध्यमातून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून हजारो लोकांना हा सिनेमा दाखवण्यात आला आणि आज तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी आज खूप मोठ्या संख्येने नागरिक दिसतात, त्यांना दाखवताय, काय विषय नाही?
विषय असा आहे की छावा हा जो चित्रपट आहे हा आमच्या इतिहासात म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास आहे आणि छत्रपती संभाजी महाराजने कोणत्या धर्माचा विशेष किंवा किंवा जातीच्या विशेष धर्मयुद्ध नाही पुकारला होता. त्यांनी मुघलांच्या विस विरुद्ध ही लढाई लढली होती. एक ज असं लोकांना मध्ये विशेष हे जातं आहे की एक जातीच्या विरोधात संभाजी महाराजांनी लढाई लढली, पण तसं नाही आहे. संभाजी महाराजांनी मुघल शहंशाह जे होते त्यांच्या साम्राज्य नष्ट करण्यासाठी आणि हिंदवी स्वराज्य संस्था इथे स्थापित करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये त्यांच्याबरोबर जी लढाई लढली होती त्याबद्दल मी ह्या सर्वांना हे हा चित्रपट दाखवण्यात आलेला आहे.
या प्रसंगी उपस्थित महिलांनी आमदार खान यांच्या या उपक्रमाचे कौतुक केले आणि त्यांच्या समाजसेवेचे अभिनंदन केले. ताई, काय सांगाल, आज Varsova विधानसभेचे आमदार हरून खान यांच्या माध्यमातून मोफतचे छावा चित्रपट पाहायला मिळत आहे, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल, त्यांचे कसे आभार मानाल?
सर्वप्रथम आम्ही अ, आमचे अ, सन्माननीय आमदार हरूनभाई खान यांचे खूप खूप धन्यवाद करते. त्यांनी आमच्या सर्वसामान्य शिवसैनिक आणि सर्वसामान्य लोकांना छावा जी सर्व सर्व लोकांनी बघितली पाहिजे, ना कीच हिंदूंनी, सर्व मुसलमान आणि प्रत्येक धर्माच्या लोकांनी बघितले पाहिजे. ज्या प्रकारे संभाजी महाराजांनी सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे प्रत्येक धर्माचा आदर करत होते, त्याचप्रकारे आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रत्येक सर्व धर्माचा आदर करतो आणि सर्व धर्मांना चालवून घेतो, असा एक संदेश छत्र छावा या चित्रपटातून पण दिला आहे. तर तर मी अ, मा- माननीय आमदार हरूनभाई खान यांचे खूप खूप मनपूर्वक आभार व्यक्त करते.
आमदार श्री हरून खान यांचा खूप खूप आभार करते, कारण त्यांनी आम्हाला संध्या दिली ही पिक्चर बघायची आणि खूपच छान पिक्चर आहे. त्यांचा आभार आहे. हर हर महादेव.
मी पण तेच शुभेच्छा देते की आम्हाला हे पिक्चर पाहायचंच होतं, ती आमची मनोकामना आमच्या आमदारांनी केली.
आज एक अ, सिनेमा दाखवला एकदम हारून खाननी, त्यांचे आम्ही खूप खूप धन्यवाद करतो आणि सगळ्यांनी ही मूवी पाहावी फक्त, ही सगळ्यांना आम्ही सांगतो.
अ, छावा पिक्चर आम्हाला दाखवला त्याबद्दल माननीय आमदार हरून खान यांचा खूप खूप आभारी आ- आहोत.
सेम आम्हाला पण आम्हाला खूप आवडलं की त्यांनी असं आम्हाला जय महाराष्ट्र की हारून खानने आम्हाला असं म्हणजे हा छावा मूवी बघायला दिला. ह्याच्यामध्ये आम्हाला इतिहास वगैरे सगळं कळेल, त्यांनाही माहिती आहे की आजकालच्या सगळ्या पिढीला इतिहास तर कळायला पाहिजे, त्यामुळे आम्हाला हा चित्रपट बघ दाखवण्यासाठी त्यांचा खूप खूप आभार.
कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामुळे स्थानिक नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. वर्सोवा विधानसभेतील प्रत्येक घडामोडी पाहण्यासाठी पहा जागृत रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.